कार्यक्रम इथे आज तुम्ही करत आहात, तर त्यामुळे मी सर्वांचे अभिनंदन करतो. मला थोडासा एक प्रश्न पडतो, आशा डे म्हणजे काय हे मला कळत नाही. तर जरा एखादी आशा हा कार्यक्रम साजरा करताना मला समजून सांगेल का? अरे तुम्ही आशा वर्कर आहात, आशा डे साजरा करता, आशा डे साजरा का करता, दिवाळी साजरी का करता, दसरा साजरा का करता? तर त्याचा जो दृष्टिकोन आहे हा माहीत असणं गरजेचं आहे. नाही तर लोक करतात म्हणून करतात, त्यांनी विहिरीत उडी मारली म्हणून मी मारली असं व्हायला नको.
सांगा ना. तू सांग.
या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवाव्या. आशा डेचे जे महत्व जे आहे, आशा ही स्वयंसेविका आहे. आशाला जेव्हा दोन हजार सात मध्ये योजना आली तर आशा राष्ट्रीय आरोग्य अभियानाची जी सुरुवात झाली तर त्यावेळेस आशा वर्करला कोणतंही मानधन नव्हतं आणि म्हणून तिला ती श्रम करतं म्हणून तिला दीडशे रुपये हा मोबदला मिळायचा महिन्याचा. तो समजून घ्या, आता चर्चा नका करू तुम्ही, आधी काही गोष्टी समजून घ्या. तिला दीडशे रुपये मोबदला मिळायचा, बांधिलकी नव्हती, दृष्टिकोन एकच होता, माता मृत्यू बालमृत्यू होऊ नये. आणि माता मृत्यू आणि बालमृत्यू होण्याचे जे कारण जे होतं, जे घरी डिलिव्हरी होणे, कुपोषित बालकांचा जन्म होणे, नंतर ते बालक दगावणे, हे जे घटनाक्रम जे सतत होत होतं त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियानाची ही सुरुवात झालेली आहे. कालांतराने आशांचे काम वाढलेले आहेत, जिम्मेदाऱ्या वाढलेल्या आहेत. जेव्हा काम वाढले, जिम्मेदारी वाढल्या, तर आशा आजी नाव स्वयंसेविका जरूर असेल पण ती स्वयंसेविका राहिलेली नाही आहे. म्हणून संघटनात्मक एक जिम्मेदारी निर्माण झालेली आहे. संघटनांबरोबर जोडणे, आपल्या अधिकाराकरता ज्या कामाच्या बोजा तुमच्यावर वाढत आहे तर कामाच्या बोजानुसार तुम्हाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. सतत संघर्ष होत राहिला आणि त्या संघर्षातून केंद्र सरकारचे दोन हजार, इतर कामाचे एक हजार असे केंद्र सरकार तुम्हाला तीन हजार देतं आणि राज्य सरकारचे दहा हजार असे तेरा हजार झालेले आहेत. आणि जे इतर काम काही करतात आरोग्यवर्धन या बाकी, तर त्याचे हे वेगळं मिळतं. कोरोनापासून काम करण्याची पद्धती बदललेली आहे. कोरोनापासून काम करण्याची पद्धती बदललेली आहे आणि काम करण्याची पद्धती बदलली असल्यामुळे तुमच्या पूर्ण वेळ या आशेच्या कामामध्ये जातो आणि त्यामुळे आजच्या महागाईच्या काळामध्ये तुम्हाला मोबदला जास्त मिळावा ही प्रत्येकाची आशा असतं, इच्छा असतं आणि तो तुमचा अधिकार सुद्धा आहे. आता महत्वाचा प्रश्न येतो का आशा डे का?
आशाने जेव्हा आशाला कमी मानधन मिळत होतं, अकरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी पहिली वाढ तुम्हाला मिळाली एक हजाराची. त्याआधी पाचशे रुपये मिळत होते. काम होते, परंतु त्या तुमच्या कामाची पावती, त्या तुमच्या कामाची पावती म्हणजे तुमचा सन्मान, कामाची पावती म्हणजे तुमचा सन्मान हा तुम्हाला मिळावा म्हणून एक नोव्हेंबर हा आशा डे म्हणून साजरा करण्यात येतो की आरोग्य क्षेत्रामध्ये खालच्या स्तराचे जे काम आहेत, जे महत्वाचे काम आहेत, ही आशा स्वयंसेविका वर्षभर सांभाळतं, चोवीस तास नागरिकांच्या सेवेकरता ती तयार असतं. या पद्धतीने एक सैनिक सीमेवर चोवीस तास तैनात असतं, त्या पद्धतीने आशा वर्कर सुद्धा रात्री बेरात्री कोणाच्याही कोणत्या अडी अडचणी आल्या त्याकरता ती तत्पर असतं.
बस बसू द्या, बाहेर नाही जात.
म्हणून तिचा एक सन्मान व्हावा त्यातून ही आशा डेची निर्मिती करण्यात आली. तो तुमचा सन्मान आहे आणि या गोष्टी तुम्हाला कळणे फार गरजेचे आहे. आता प्रश्न असा आला, कामाचा प्रश्न आहे, पाच सात मिनिट घेतलं कामाचा प्रश्न आहे. मग आशा वर्करनी कोणते काम करायचे आणि कसे काम करायचे? जेव्हा पाचशे रुपये आशा वर्करला मानधन मिळायच्या या दोन हजार पर्यंत मानधन मिळायच्या, तेव्हा आशाच्या जागा निघाल्या.
पकड माझे बुलेट.
डिसेंबर दोन हजार एकोणीस ला मुंबईला आम्ही बसलो होतो ना, तुरंत त्वरित त्याच्या आधी आम्ही पत्रव्यवहार केला होता. जिल्हा परिषदेच्या आशा कोऑर्डिनेटर ज्या होत्या, ज्या रज्जू परिपगार मॅडम, त्यांच्याद्वारे आम्ही पत्रव्यवहार केला होता की एक हजार आशांची नागपूर शहरामध्ये वाढ व्हावी.
आता बंद करू का? बंद करू?
काम झालं नाही, तीन दिवस मुंबईला तळ ठोकून होतो, ऑर्डर काढायला लावला. त्यामध्ये नऊशे पंचावन्न आशा नऊशे चौपन्न आशा वर्करच्या भरतीच्या ऑर्डर आम्ही काढला नोव्हेंबर दोन हजार एकोणीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ला. त्यामुळे आशांची संख्या वाढली. पण यामध्ये काय झालं की जे एका आशाकडे सहा सहा सात सात आठ आठ अंगणवाड्या, तीन तीन चार चार पाच पाच हजारची लोकसंख्या होती. कामाची जिम्मेदारी वाढल्यामुळे तो एरिया कव्हर होत नव्हता. म्हणून शहरीमध्ये पंधराशे ते दोन हजार, ग्रामीणमध्ये एक हजार लोकसंख्या या पद्धतीने ते ठरवण्यात आलेली आहे. काम चांगल्या पद्धतीने चालावं. मग आशाने काम कोणत्या पद्धतीने करावं? त्यावेळेस आम्ही आशा त्या जागा निघाल्या तर मी ते स्वतः कित्येक लोकांना म्हटलं, लोक म्हणत होते मला का अंगणवाडीचे अंगणवाडी करता आहे का कुठे जागा, कुठे आहे का? हो, आशा करता जागा आहे. कोण त्या भिकाऱ्यासारखं लोकांच्या दारात जाईल, काही भेटतच नाही.
लोक धुडकावून लावतात, लोक धुडकावून लावतात, ही लोकांची मानसिकता होती. परंतु त्यावेळेच्या ज्या जुन्या आशा वर्कर आहेत त्याच्या त्यांच्या संघर्षातून आज जी मानधन वाढ जी आशांना मिळालेली आहे, त्यामुळे आज अगर कोणाला म्हटलं अंगणवाडीचे काम करायचे नाही, आशामध्ये लावून द्या आम्हाला, अंगणवाडीचे नाही पाहिजे काम. आशाची भरती प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात आली होती ना, त्याचे जे नियम होते ते नियमाला डावलून आशांची भरती झालेली आहे. आणि ठीक आहे, कोणाचे नुकसान होऊ होऊ नये म्हणून आम्ही थोडंसं तटस्थ भूमिका घेतो, थोडंसं नमतं घेतो आम्ही. काही आशा वर्कर आम्ही बघतो, तुमच्या नागपूरमध्येच आहेत काय आशा वर्कर, लठ्ठपणा कमी करण्याकरता त्यांच्या परिवाराला सरकारी नोकरीवर लठ्ठपणा कमी करता करण्याकरता आशा वर्कर बनले, असे आशा वर्कर आहेत, ते आम्हाला माहिती आहे. तर याही गोष्टी आहेत. आशांच्या कामाची जी पद्धती आहे, तुमचे जे कामाचे जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये राहणारा राहणारी व्यक्ती ज्यांची वय शून्य आहे, ज्यांची वय शून्य आहे किंवा त्याच्या खाली अगर गेलं तर मायनस शून्य तीन आहे, बरोबर साहेब, मायनस शून्य तीन आहे. म्हणजे त्या बालका बालक जन्माला येण्याच्या आधी त्या बाईची प्रेग्नन्सीचा जो कमीत कमी कालावधी जो तीन महिन्याचा होता, त्या तीन महिन्याच्या कालावधीपासून कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त कालावधी तो समजा तीन महिने, तेव्हापासून जे त्या आशा वर्करकडे त्याची नोंद असणे गरजेचे आहे, त्याची नोंद असणे गरजेचे आहे. नोंद केव्हा राहील? जेव्हापर्यंत तुम्ही संपर्कात राहणार नाही. आशांची नजर एखाद्या गिधाडासारखी असायला हवी. आता आशांची नजर गिधाडासारखी कशी असावी, का असावी? कोणाच्या घरी मांडव दिसला, आजकाल मांडवाच्या पद्धती बदललेल्या आहेत. प्रेत झालं त्याच्या मांडव वेगळ्याच पद्धतीचे राहतं, साक्षगंधाच्या मांडव वेगळ्याच पद्धतीचे राहतं, वाढदिवसाच्या मांडव वेगळ्याच पद्धतीचे राहतं आणि लग्नाच्या मांडव वेगळ्याच पद्धतीचे राहतं. तर प्रेत झालं तिथे नजर, प्रेताच्या मांडव दिसला, कोण गेलं माहिती घ्या, तुमच्या युपीएससी ला माहिती द्या. साक्षगंधाच्या मांडव आहे, मुलीच्या आहे का मुलाच्या आहे? मुलाच्या आहे तर खुशीची खबर आहे, बाहेरची एक येणार आहे म्हणजे आम्हाला एक एएनसी भेटणार, बरोबर आहे का नाही? आशा वर्कर करता खुशीची खबर आहे का आम्हाला एक एएनसी भेटणार. मग आशेची नजर राहिली पाहिजे, ती का साक्षगंध आज आहे, लग्न केव्हा आहे?
बरोबर आहे का नाही? लग्न केव्हा आहे? तर लग्नाच्या तारखेपासून आशांनी गिनती करणे चालू करायची, म्हणजे त्या घरी भेटी देणे जास्त चालू करायचे. मग भेटी दिला तर पुष्कळशा जुन्या लोकांची मानसिकता असतं, माझी सून प्रेग्नंट झालेली आहे, कुणाला सांगायचे नाही, नजर लागेल. बरोबर आहे का नाही? सांगायचं कोणाला? जे आमचे जवळचे आहेत त्यांना सांगायचं, बाहेरच्या लोकांना सांगायचं नाही. मग जवळचे कोण? जेव्हापर्यंत तुम्ही त्या परिवाराबरोबर जवळचे संबंध निर्माण करणार नाही तेव्हापर्यंत तुम्ही जवळचे होऊ शकत नाही. नाही तर अशाच एक उदाहरण आहे, मी गेली होती तिला सांगितलं नाही तर मी काय करू? बरोबर आहे का नाही? मी गेली होती तिने सांगितलंच नाही तर मी काय करू? प्रत्येक लाभार्थ्याबरोबर, प्रत्येक परिवाराबरोबर हा तुमचा रिश्ता राहिलाच पाहिजे. ताईचा रिश्ता, काकूचा रिश्ता, मावशीचा रिश्ता, आत्याचा रिश्ता हा राहिलाच पाहिजे. प्रत्येक परिवाराबरोबर रिश्ता राहिला पाहिजे. तुमच्या जागी अगर मी आशा वर्कर असतो तर माझ्या एरिया असता, मला सरळ मार्गाने यायचं ना, एका दिवशी मी माझ्या एरिया लागला ना एका गल्लीतून, दुसऱ्या वेळेस दुसऱ्या गल्लीतून, तिसऱ्या वेळेस तिसऱ्या गल्लीतून झाडू मारून राहिली कोणती बाई, जी कोणी वय असेल, ताई असेल, मावशी असेल, काकू ज्या वयाची, काकू कसे आहेत, ताई कसे आहेत, मावशी कसे आहेत, सगळ्यांची प्रकृती बरी आहे. ही संबंध जोडण्याची पद्धती असतं. तुम्हाला तहान नाही लागली, जबरदस्ती थांबायचे तिथं, एक ग्लास पाणी द्या ना, काही गोष्टी करून घ्यायच्या. या पद्धतीचे संबंध जोडा. मग आता काम कोणत्या पद्धतीने करायचं? तुमच्या कामाचे तास ठरलेले नाही. आशा वर्करने आपल्या केरळ क्षेत्रामध्येच राहिलं पाहिजे, परंतु तिच्या कामाचे तास नाही. अडी अडचणी जेव्हा काही आरोग्याशी संबंधित अडी अडचणी आल्या त्यावेळेस आशा वर्करने त्यांना त्या आरोग्याच्या सोयी उपलब्ध करून देण्याकरता तत्पर असणे गरजेचे आहे. कामाचे तास ठरलेले नाही, परंतु तुमच्याकडे सर्व माहिती गोळा होणार कशी? चोवीस तास तुम्ही तुमच्या घरात बसून आहात, माहिती गोळा होईल का? नाही होणार. त्यामुळे आशांची काम करण्याची पद्धती कशी असावी, कोणाच्या दबावाखाली नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. माझ्याकडे खूप तक्रारी आहे. आमची एरिया म्हणते तुम्ही पंचवीसच घरं करा, वीसच करा, तीसच करा, रोजचे झालेच पाहिजे, यावेळेस झालेच पाहिजे. का करायचे? मी म्हणतो नाही करायचे घरं. घरायचे घरं तर तुमच्या गरजेनुसार करायचे. अठरा ते वीस घरं तुम्ही करा, पण केव्हा करा? लोकांच्या दुपारी झोपण्याच्या वेळेस नाही, लोकांच्या ड्युटीवर गेल्यानंतर नाही. तुम्ही सकाळी अगर सात वाजता झोपून उठत असाल, एक तास आधी झोपून उठायचं.
सहा वाजता उठायचं. सकाळचं महत्वाचं काम आटोपल्यानंतर आठ वाजता आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जायचं. एक वेगळा रफ रजिस्टर ठेवायचं आपल्याकडे, त्यावर हेडिंगमध्ये तारीख राहणार. अठरा ते वीस घरं तुम्ही रोज करा, इमानदारीने करा. त्या त्या परिवाराची पूर्ण माहिती घ्या तुम्ही, त्या त्या परिवाराची तुम्ही पूर्ण माहिती घ्या आणि त्याची पूर्ण नोंद करा. त्यामध्ये काही लोक मिळतील, आम्ही माहिती देणार नाही. पूर्ण तुमची क्षमता त्यांना समजवण्याची खर्ची झालीच पाहिजे. त्यानंतर ती व्यक्ती मानायला तयार नाही. ठीक आहे, तुम्ही माहिती द्यायला तयार नाही ना, ठीक आहे, मान्य आहे, मी माहिती देणार नाही. त्यांचं नाव लिहायचं, त्याच्या खाली लिहायचं का आम्ही माहिती द्यायला तयार नाही आणि आता सही करा. काही लोक म्हणतात आम्ही सही करायला तयार नाही, तर त्यांचं नाव लिहायचं, त्यांच्या नाव समोर लिहायचं, माहिती द्यायला तयार नाही आणि सही करायला तयार नाही. त्याची रिपोर्टिंग तुमच्या युपीएससीला झाली पाहिजे, तुमच्या एएनएम कडे झाली पाहिजे, तुमच्या जीएनएम कडे झाली पाहिजे, तुमच्या मेडिकल ऑफिसरकडे झाली पाहिजे. आणि त्याची माहिती त्यांच्याकडे दिल्यानंतर त्या घरी एएनएम ने विजिट दिली पाहिजे किंवा जीएनएम ने विजिट दिली पाहिजे. त्यांनी अगर तो परिवार अगर समजत नसेल तर मग त्यानंतर मेडिकल ऑफिसरची ड्युटी असते. पण आशाने आपली पूर्ण ताकद झोकली पाहिजे. पण ताकद झोकली म्हणजे फक्त बोलल्याने ताकद नाही, आधी तुम्ही संबंध प्रस्थापित करा, त्यांना रिश्तेदार बनवण्याचा प्रयत्न करा. रिश्तेदार बनवण्याचा म्हणजे तुमच्या परिवारातली पोरगी त्यांच्या घरी द्यायचं असं रिश्ता नाहीये. शब्दाचे रिश्ता, प्रेमाचा रिश्ता निर्माण करा, तरच तुम्ही काम योग्य प्रकारे करू शकता. तुमच्यापासून कोणतीही एएनसी पीएनसी सुटू शकत नाही, कोणतीही एएनसी पीएनसी सुटू शकत नाही. कोणती अगर एएनसी असेल आणि तिला